दत्त महाराजांचा अवतार हा स्वयंभू मनुच्या कालापासून आहे, म्हणजे त्याचा आधी सांगता येत नाही, अनादि अनंत आहे. आणि त्यांनी ज्ञान देण्याचं सदैव कार्य करत आजही आलेले आहेत, आत्ताही आहेत. आता तुम्ही आम्ही अशी श्रद्धा ठेवली तर ते पुढं उभारलेले आहेत, बसलेले आहेत. smruturgami आहे, स्मरण केल्याबरोबर पुढं उभे राहणारे आहेत. मुळातच दत्त शब्द दिलेला या अर्थात आहे, दान दिलेला, दुसऱ्यासाठी कायम देत आलेला. आणि मग जो देतो तो देव, घेतो तो आता राक्षस म्हणा, मानव म्हणा, काही म्हणा, द्यायची अवस्था पाहिजे, परोपकारी वृत्ती. आणि आतापर्यंत भगवान दत्त महाराजांची फेरी ही त्रैलोक्य संचारी आहे. त्यांना कुठं पाताळात अडवलेलं नाही का कुठं. हे आता आम्ही तुम्ही आम्ही म्हणायचं स्वर्ग मृत्यू पाताळ चतुर्दश भुवन. महाराज नाहीत असं ठिकाण कोणतं आहे सांगा. आणि मग अनेक अवतार त्यांचे झाले, अंश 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 कला आवेश परिपूर्ण आणि परिपूर्णतम असे प्रमुख भागवतात सहा अवतार मांडले. निर्गुण निराकार परब्रह्माचे सृष्टी निर्माता ईश्वर म्हणून तोच परमात्मा सगुण निराकार झाला, गुणाचा स्वीकार करून तोच परमात्मा सगुण साकार रूपात पुढे उभा राहिला. आणि तोच सगुण साकार परमात्मा आमच्या पावित्र्यामुळे आम्हाला दिसत नाही, आम्हाला तो मूर्ती रूपात बघावा लागतो. आता तीन शिरे सहा हात असं दत्त महाराज आम्हाला बघावे लागतात.